नमस्कार, मी भाग्यश्री. आज चालू आहे मस्त मेथी उपटायचं काम. किती छान अशी आपली मेथी आहे पा, कवळी लसलस आहे आणि लाल कोराची आहे, चवीला छान लागते ही भाजी. भरपूर भाजी आहे, त्याच्यामुळे म्हणलं आज आपण मस्त अशा तिखट पुऱ्या बनवू आज मेथीच्या. मेथीची भाजी तर आपण कायमच बनवतो, त्याच्यासाठी म्हणलं आज आपण मस्त अशा मेथीच्या भाजीच्या पुऱ्या बनवू. तर त्यासाठी अगोदर मेथी उपटून घेऊ. किती छान अशी, तरी पण भरपूर अशी सश्यांनी खाल्ली होती बरं का, ती फुटली परत. ससे रात्रीच्या येते तर आणि खाऊन जाते तर.
निसर्गाचा वाटा असतो भाग्यश्री, प्राणी पक्षी सर्व.
हो
आणि मंडळी बघा ना, पुढं शेपू आणि पालक किती सुंदर आलेला आहे. आणि बघा ना किती ताजं ताजं आहे. इथं पालक आहे, इथं शेपू पण आहे, बघू शकता किती हिरवागार आहे. भाग्यश्री इकडं पालक भजी तर खूपच सुंदर होती ना.
हो होतील ना.
इथं तांदुळक्याची भाजी आहे. मंडळी भाग्यश्रीची बहीण आहे बरं का गीता. भाग्यश्री पण अशी लाल कोराची भाजी आहे मेथीची ना.
हो गावरान आहे ना.
पाणी दिलं होतं ना काल.
हो बोललंय अजून. आपण भरपूर भाजी आणली आणि खुडून पण घेतली. अशा पद्धतीने सगळे शेंडे शेंडे खुडून घेतलेत भाजीचे. कवळी लसलस भाजी आहे. अशा पद्धतीने आपण सगळी भाजी निसून घेतली. आपल्याला आता ही भाजी चिरून घ्यायची. अशी आपण भाजी चिरून घेतली. आता स्वच्छ धुवून घेऊ. अशी भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. आपल्या शेतातलीच आहे तरी पण आपल्याला धुवून घ्यायची. आपण इथं घेतलं आहे गव्हाचं पीठ, चाळून घ्यायचंय. आपण एवढं गव्हाचं पीठ घेतलंय. आता एक वाटी बेसन पिठाची घेतली, ती पण चाळून घ्यायची. मोठी वाटी आहे. बेसन पीठ असलं ना चवीला पुऱ्या छान लागतात बरं का खायला. असं चाळून घेतल्याच्या नंतर अशा गिठोड्या फुटून जातात सगळ्या. मी इथं जिरे लसूण कुटून घेतलंय, ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. हळद, एक मोठा चमचा धना पावडर, लाल तिखट दोन चमचे टाकले, चवीनुसार मीठ. आता हे सगळं अगोदर मिक्स करून घेऊ.
आपल्याला सगळं पीठ मळून घ्यायचंय आता, एक जीव करून घ्यायचंय. अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलंय आणि थोडीशी पिठी पण घेतली बाजूला. मी इकडं चुलीवर कढईमध्ये तेल पण तापायला ठेवलंय. आपण आता पुऱ्या लाटून घेऊ. पीठ घट्टच ठेवायचं बरं का, जास्त पातळ नाही करायचं. तेल गरम होईपर्यंत आपण चार पाच पुऱ्या लाटून घेऊ. अशा पद्धतीने लाटून घ्यायच्या सगळ्या. मी तर एक वाटी घेतली, तुम्हाला जर गोलच पुऱ्या लागत असतील ना तर अशी पुरी करून घ्यायची गोल. मस्त अशी गोल पुरी होती. छान अशी खरपूस तळून घ्यायची आपल्याला पुरी. पलटी करून घेऊ.
इतक्या काय मंडळी भारी पुऱ्या होत्यात ना या.
मेथीचे पराठे पण खूप छान लागतात बरं का खायला.
हो,
आपली पुरी छान अशी तळली, काढून घेऊ बाजूला.
कुरकुरीत झाल्यात आणि अजिबात तेलकट नाही झाली बरं का भाग्यश्री.
हो, आपण पुरी सोडून घेऊ. काय खमंग सुगंध सुटलाय हो पुऱ्यांचा.
हो,
तुम्हाला जर पुऱ्या मऊ लागत असतील ना तर थोडी जाड पुरी धरायची आणि पुरी जर तुम्हाला कडक लागत असेल ना तर पातळ पुरी लाटायची, तेव्हा छान पातळ कडक पुऱ्या होतात.
आणि भाग्यश्री याच्यात म्हणजे विशेष तेल अजिबात नाही राहत ना.
नाही नाही, अजिबात तेल नाही राहिलेलं. अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या बनवून घेऊ. भरपूर असा उंडा आहे, आपल्या भरपूर पुऱ्या होतील. अशाच पटपट बनवून घेऊ.
मंडळी या पुऱ्या छानच इतक्या होत्यात ना, त्याच्यामुळे भाग्यश्रीने भरपूर असं पीठ मळलेलं आहे बरं का.
घेते का हो आपल्या गरम पुऱ्यांची चव?
हो हो, कवाची वाट बघतोय. तर चला मंडळी, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने मेथीच्या पुऱ्या खाण्यासाठी या बरं का. आपण आपल्या पुऱ्याची चव बघू कशी झाली. आणि मंडळी मस्त मी पेरूच्या झाडाखालीच बसलेलो आहे बरं का, हे बघू शकता. भाग्यश्री, पेरू खायचा का तुला?
हो घ्या ना.
किती छान आहे बाय ना, कसा खोबरा आहे, एकदम छान पेरू सापडलेला आहे.
हो मस्त आहे.
छोटंसं झाड आहे पेरूचं. आता शेतामध्ये इकडं मेथी, पालक, लसूण तर आहेच आहे. भाग्यश्री, तू खाऊन बघितली पुरी?
नाही अजून, तुम्ही खा ना, सांगा ना कशी झाली चव आपल्या पुऱ्यांची.
बर बर बर.
वा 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 मंडळी, खूप म्हणजे खूप चविष्ट बरं का भाग्यश्री, खूप म्हणजे खूप छान झाल्यात.
हा छान झाल्या, चवदार झाल्या,
हम्म हम्म किती खावा आणि किती नाही, पोट भरल पण मन भरणार नाही बरं का. अशा अप्रतिम पुऱ्या झालेल्या आहेत. मंडळी, भाग्यश्री नेहमी आम्हाला असा पदार्थ बनवत असते बरं का मेथीपासून. आता मेथी बाजारामध्ये भरपूर भेटती आणि आता स्वस्त पण आहे, पण नेमकं भाजी बनवण्यावर असतं, पुऱ्या बनवण्यावर असतं. भाग्यश्रीने ज्या पद्धतीने तुम्हाला अशा पुऱ्या बनवून दाखवलेल्या आहेत ना, त्या उद्या नक्की बनवा बरं का, आणि कमेंट करून नक्की सांगा.
खूप छान लागतात बरं का, चवदार लागतात, सगळ्यांना आवडतील आणि तोंडाला पण चव येते आणि भारी.
बरोबर आहे ना? आजारी पेशंटला तर उत्तम पदार्थ आहे बरं का भाग्यश्री हा.
हो
तोंडाला चवच आली पाहिजे. आणि लहान मुलं तर विचारूच नका, शाळेत डब्याला घेऊन जाते त्या पुऱ्या, दोन दोन तीन तीन खातेत. आणि भाग्यश्री किती सोपा आहे ना, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ आहे थोडं.
हो, तुम्ही कधी पण बाजारामध्ये गेला ना स्पेशल पुऱ्यांसाठी भाजी घेऊन येताना बरं का, अशा मस्त पुऱ्या झालेल्या आहेत हा.
भाग्यश्री अजून पोहे आताच्या आता तीन खाल्ल्या मी इतक्या मोठ्या असताना.
धरा ना,
मंडळी मग बघू शकता,
छान झाल्या ना मग आपल्या पुऱ्या.
लय छान झाल्या मंडळी. गरम पण छान लागतात आणि गार जरी झाल्या ना मग तो कुरुम कुरुम लागतात, बरोबर ना?
हो,
भाग्यश्री पण आज पोटच भरलं बरं का.
पोट भरलं.
हम्म भाग्यश्री आपण कोरडी भाजी बनवतो ना त्याच्यापेक्षा दुप्पट चांगल्या आहेत बरं काय पुऱ्या.
हो बरं बरं. हो का?
हम्म तू खाल्ली नाही अजून?
नाही अजून खाऊ आम्ही आता, अगोदर सगळ्या पुऱ्या बनवून घ्यावा लागतील ना.
<laughs> नाही, तू माझ्यासमोर चवच घे बरं एकदा. हे बघ इतक्या छान आहेत ना, तुला विश्वासच बसणार नाही तू तू बनवल्या म्हणून.
नाही घेऊ ना. हम्म
छान आहेत ना,
हम्म टेस्ट एकच नंबर झाली हो,
लई छान झाल्या. आपल्या प्रेक्षकांना सांग बरं कशा झाल्या.
खूप छान चव आहे. द्यावा अजून थोडं,
बरं बरं
लयच भारी झालेत खायला.
मंडळी, तुम्ही म्हणत असाल दादा कुठलीही भाजी बनवली, कुठलाही पदार्थ बनवला की दादा म्हणतात खूपच छान. पण मंडळी तुम्हाला सांगतो, भाग्यश्रीने जेवढे पदार्थ बनवलेले आहेत ना, मग भज्या असू द्या, आयुर्वेदिक भाज्या असू द्या, कुठलाही पदार्थ असू द्या, इतका चवीला खूप छान होतो ना, चांगलं ते चांगलंच.
भाग्यश्री आवडला ना पण?
हो, लय छान झाले आता. आपल्या पुरीला अजिबात तेल राहिलेलं नाही बरं का. हे पहा, मस्त अशी झालेली आहे आणि चवीला तर इतकी छान झालेली आहे, मी सांगू शकत नाही इतकी भारी झाली.
मंडळी दिसत आहे का नाही अजिबात तेलकट न झालेल्या पुऱ्या?
आणि वरून कुरकुरीत आणि आतमधून मऊ, खूपच छान झाली चवीला. आता जर राम असताना इथं आम्ही शेतामध्ये आहोत, राम जर असताना तर रामला मोहच आवरला नसता.
बरोबर आहे ना? राम नुसता छान छान करीत असला.
हो, त्याला खूप आवडतं असं खायला.
आणि मंडळी मी तुम्हाला प्रामाणिकपणे तीनदा तीनदा का बरं सांगत असतो बरं का, अजिबात तेलकट न होणारा पदार्थ. भरपूर महिला आहेत त्यांनी जर असं काही बनवलं ना भजे वगैरे पुऱ्या, भरपूर तेल राहतं भाग्यश्री नाही का, पण त्याचं अचूक प्रमाण पाहिजे.
हो,
तेल अजिबात कडकडीत गरम होऊन नाही द्यायचं.
बघू शकता किती छान अशा कडक झाल्या आहेत. अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या बनवू, पण आता अंधार झालेला आहे. छान झाल्यात ना पण,
लयच छान, मला खूपच आवडल्या.
मस्त झाल्या आहेत.
हो, आणि सगळ्यांना आवडतील.
मी अशाच पटपट करून घेते आणि तुम्ही पण अशा पद्धतीने पुऱ्या बनवा बरं का, खूप छान लागतात चवीला. भाजी आवर्जून आणा, आता भाजी भरपूर भेटती, आमची होती शेतामध्ये. आता तुम्ही जर जवळ असता तर आम्ही नक्की दिली असती. आता काय करावं, तुम्ही लांब लांब असतात त्याच्यामुळं त्याच्यामुळं असे मस्त भाजी आणा, असे मस्त पदार्थ कुरकुरीत करून खा. रोज रोज भाजी खाऊन कंटाळा येतो, भाजी छान दिसल्यावर आणूच वाटती आणि खायला ती नको वाटती, त्याच्यामुळे अशा पद्धतीने पुऱ्या बनवा. तर चला, तुम्हाला आजचा पुरीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का, आणि अशा पद्धतीने पुऱ्या बनवा आणि ते पण मला कळवा की कशा लागल्या चवीला.
आणि आपलं गावची चव यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा बरं का, आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मंडळी, आता शेतामध्ये भरपूर अंधार पडायला आलेला आहे. मी आणि भाग्यश्री लवकर लवकर काम आवरतो आणि टपकन घरी जातो. आता शेतामध्ये तर भरपूर करमलं, पण आता अंधार पडत आलाय नाही का भाग्यश्री?
हो.
मंडळी आपण अशा नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये परत भेटणार आहोत बरं का. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.